हाय फ्रेंड्स, मी वैशाली, तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज बनवणार आहे मी sunday special बिर्याणी. तर चला बनवूया. तयारीसाठी आपण कांदा, लसूण, अद्रक, हिरव्या मिरच्या, पुदिना, टोमॅटो आणि इकडे सगळे खडे मसाले घेतलेले आहेत. तर आता आपण खडे मसाले भाजून घेऊया. तर इथं भाजून घेतोय आपण. मस्त भाजत आलेले मसाले पाहू शकता. तर दही, हळद, मीठ आणि कोथिंबीर, पुदिना मिक्स करून घेते. सगळ्याला मस्तपैकी मिक्स करून घेऊया. तेल टाकलेलं आहे, तेल गरम करून घेऊया. तसा तेजपत्ता टाकलेला आहे, आता कांदा टाकलेला आहे. मस्तपैकी लाल होईपर्यंत आपण त्याला फ्राय करत राहूया. फ्राय करताना थोडंसं त्याच्यामध्ये मीठ टाकते, म्हणजे लवकर फ्राय होईल. कांदा आता मस्त लालसर होत आलेला आहे. तर आता आपण टोमॅटो टाकून घेऊया. टोमॅटो आता मस्त असा नरम होत आलेला आहे. तर आपण हे खडे मसाले वाटलेले टाकून घेऊया. ते अद्रक, लसूण, हिरवी मिरची वाटण केलं होतं, ते आता त्याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. मस्त आपला मसाला एकदम मस्त असा फ्राय सुटलेला आहे. तर पाहू शकता, त्याला मस्त असं तेल सुटलेलं आहे. आता मस्त झालेलं आहे, तेल सुटलेलं आहे, मस्त फ्राय झालं. तर त्याच्यामध्ये आता आपण चिकन टाकून घेऊया. चिकन मस्त आता मसाल्यामध्ये फ्राय करून घेतलेलं आहे आपण. सगळ्याला मसाला लागलेला आहे मस्त. तर 5 मिनटं ठेवूया आपण. मस्त चिकन शिजलेलं आहे, आता अर्धं शिजून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपण तांदूळ टाकून घेऊया. पाहू शकता, तांदूळ टाकून घेतलेला आहे. तर मिक्स करून घेऊया आपण आता. ह्याच्यामध्ये आपण आता मस्त गरम पाणी टाकून घेऊया. पाणी टाकून झालेलं आहे. तर आता त्याच्यावरती झाकण ठेवून बनण्यासाठी ठेवून देऊया. मस्त अशी आपली बिर्याणी झालेली पाहू शकता. तर त्याच्यामध्ये थोडीशी अशी धनिया टाकून घेऊया आणि बसूया जेवायला. पाहू शकता, सुंदर अशी बिर्याणी तयार झालेली आहे. तर आता बसूया जेवायला. तुम्ही पण या जेवायला मस्त. हो, कशी झाली बिर्याणी?
एकदम मस्त.